सन्मानिय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सर्व बँकांचे व्यवहार हे इंग्रजी आणि हिंदी बरोबर मराठीत सुद्धा झाले पाहिजे याचा आग्रह धरला होता आणि त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये महाराष्ट्र सैनिकांकडून सर्व बँकांना शांततेच्या मार्गाचं निवेदन देण्याचे आम्ही सुरू केलेलं आहे त्याच पद्धतीने नवी मुंबई मनसेने सुद्धा आज जुईनगर इथल्या एसबीआय ब्रांच मध्ये आज इथले जे काही ब्रांच मॅनेजर आहेत जे प्रामुख्याने मराठी आहेत आम्हाला त्याचा अभिमान आहे त्यांना आज निवेदन दिले दुर्दैव असं की इथे सुद्धा असणाऱ्या एसबीआय सरकारी बँक आहे तरी सुद्धा इथले व्यवहार आपण पाहताय सगळे अर्ज असतील नवीन अकाउंट काढण्यापासून ते चेक पर्यंत हे सगळे जे अर्ज आहेत फक्त हिंदी आणि इंग्रजीत आहे आज आम्ही त्यांना निवेदन दिले आठवड्याभराची मुदत दिली सोबत आता उजळणीचं पुस्तक दिलेलं आहे आपल्या प्राथमिक शिक्षणाचा पहिला टप्पा असताना आपल्याला हे उजळणीचं पुस्तक होतं ज्याच्यामध्ये मराठी आकडेवारी आहे ज्याच्यामध्ये कख गगत नपर्यंतच्या गोष्टी आहेत वीज गणित आहे गणित आहे याची आठवण आज आम्ही दिलेली आहे दुर्दैव आहे की आतमध्ये प्रवेश केल्यानंतरचे सगळे बोर्ड हे फक्त इंग्रजी किंवा हिंदी भाषेत आहे आम्ही विनंती केली आहे जर या विनंतीला मान नाही दिला तर आठवड्याभरानंतर स्टाईल नक्की इथे या ब्रांच मध्ये आंदोलन होईल ब्रांच मॅनेजरांनी उत्तर दिलंय की आमच्या हेड ऑफिस मधून या गोष्टी आलेल्या नाही आहेत तर आम्ही त्यांना तेही सांगितलेलं आहे की आता आपण ताबडतोब पत्र व्यवहार करा त्या पत्रवर केल्यानंतर त्याची प्रत आम्हाला एक द्या आम्ही सुद्धा एसबीआयचं जे बेलापूरचं हेड ऑफिस आहे तिथे सुद्धा काही दिवसांमध्ये जाणार आहोत आणि त्यांना या गोष्टीची आठवण करून देणार आहोत